अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक रुपया किलोनं कांदा विकला. या कांद्यातून आलेल्या रकमेपैकी व्यापाऱ्यालाच खिशातून पाचशे पासष्ट रुपये द्यावे लागल्यानं शेतकऱ्यांवर रडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे कांद्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलं असल्याचं बोललं जातंय. बीडमधील या शेतकऱ्याला मिळालेल्या कांद्याच्या उत्पन्नातून ते उघड झालंय. वैभव शिंदे असं या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नाव आहे. वैभव शिंदे यांनी सोलापूर इथं कांदा विकण्यासाठी नेला होता, मात्र तिथं त्यांना एक रुपये किलो दरानं कांदा विकावा लागला. राज्यातील अनेक शेतकरी शेतीमालाला योग्य दर मिळत नसल्यानं हवालदिल झालेत. शेतीमध्ये मेहनत करून पिकवलेला योग्य माल योग्य दरात विकला तर शेतकऱ्यांच्या हातात दाम येतो, नाही तर अनेक अडचणींचा सामना शेतकऱ्याला करावा लागतो. बीडच्या नेकनूर गावातील वैभव शिंदे या शेतकऱ्यांना आपला कांदा सोलापूर इथल्या मार्केटला घेऊन गेला, मात्र त्यांना एक रुपये किलो दरानं तो विकावा लागला. वैभव शिंदे यांनी सोलापूर मार्केटमध्ये कांदा विकण्यासाठी नेला होता. त्यांचा अठ्ठ्याण्णव किलो कांदा एक रुपया दरानं विकला गेला. या कांदा विक्रीतून त्यांना अठ्ठ्याण्णव रुपये मिळाले. मात्र दुसरीकडे कांदा विकण्यासाठी त्यांना हमालीचा खर्च पस्तीस रुपये, तोलाईचा खर्च वीस रुपये, मथळ्यासाठी आणखी तेरा पॉईंट पन्नास रुपये, भाडावरणी खर्च पाचशे चौऱ्याण्णव रुपये आला. त्यामुळे एकूण खर्च सहाशे त्रेसष्ट रुपये त्यांना आला. मात्र कांदा विक्रीतून फक्त अठ्ठ्याण्णव रुपये मिळाले होते. त्यामुळं एकूण विक्री किमतीतून खर्च वजा केला असता सहाशे पासष्ट रुपये वैभव शिंदे यांना खिशातून भरावे लागले. त्यामुळे मोठं आश्चर्य व्यक्त होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.